सुनीता विल्यम्स: धैर्य, आशा आणि परताव्याची तेजस्वी गाथा. गगनाच्या असीम पटांगणात, अंतराळाच्या अथांग काळोखात एक नाजूक पण जिद्दी मानवी इच्छाशक्तीने दीप प्रज्वलित केला होता. सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर, अंतराळवीर. पण प्रत्यक्षात ती अनंताच्या नभांगणातील योद्धाच होती. पाच जून दोन हजार चोवीस बोईंग स्टारलाइनरने त्यांना आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर I S S नेले, जिथे त्यांनी आठवडाभर राहून परत येण्याची आशा धरली होती. पण नियतीला काही वेगळेच मान्य होते. यानाच्या इंजिनात बिघाड झाला, सिस्टमने दगा दिला आणि त्यांची पृथ्वीवरची परतीची वाट अंधारातच हरवली. अंतराळाच्या शून्यात अडकलेल्या त्या दोन जीवांसाठी हा केवळ वेळेचा खेळ नव्हता, तर अस्तित्वाच्या लढाईचे रण होते. रुक जाना नहीं तू कहीं हार के, कांटों पे चल के मिलेंगे साये बहार के. निरभ्र नभ्रा नभात लटलेली आशा. निरभ्र नभात लटकलेली आशा. कित्येक दिवस, महिने झाले. शारीरिक, मानसिक, वैज्ञानिक आणि तांत्रिक अशा अनेक परीक्षांचा सामना करीत सुनीता आणि बुच यांनी अंतराळातील वास्तव स्वीकारले. गुरुत्वाकर्षण नसल्याने त्यांचे स्नायू कमकुवत होत होते, शरीरातील हाडे ठिसूळ होत होती आणि मनाला अनिश्चिततेच्या छायांनी घेरले होते. पण त्यांच्या आत्मविश्वासाचा सूर्य कधीही मावळला नाही. नासाने त्यांच्या परतीसाठी विविध उपाय शोधले, पण प्रत्येक प्रयत्न वाऱ्यावर विरत गेला. मग जागतिक शास्त्रज्ञ एकत्र आले. रशियाच्या रोस्कोस्मोसने अन्न, इंधन आणि आवश्यक संसाधन पाठवले. अंतराळ स्थानकावर एक नवीन ऊर्जा संचारली. आशाएं खिले दिल की, उम्मीदें हंसे दिल की. तेजाची किरणे, परतीच्या स्वप्नांचा उगम. अखेर स्पेसएक्सच्या क्रू नऊ यानाने त्यांना परत आणण्याचे ठरले. सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये उड्डाणाची तयारी झाली. दोन आसने रिकामी ठेवण्यात आली. एकाच आशेचा सोहळा अंतराळाच्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.